जे राज्यघटनेची चौकट आहे त्या चौकटीवरती कळस निर्माण केलाय साहेब, कळस. आणि ही माझी तुम्हाला विनंती आहे की भाजपा हा घटनाविरोधी आहे, संविधान विरोधी आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा तो मारेकरी आहे. फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे चळवळीतील या सर्व समाज बांधवांना माझी एक विनंती आहे की भाजपाचा हा छुपा अजेंडा आहे. समाज मंदिर, संविधान मंदिर ही संविधानाच्या मूल तत्वाच्या विरोध त्यांनी केलेली आघाडी आहे. आपण सावध राहिलं पाहिजे, कारण लोकसभेला जे आपल्याला यश मिळालं हे संविधान प्रेमींनी, संविधान प्रेमींनी आणि पुरोगामी परिवाराने आपल्याला साथ दिलेली आहे. या सभागृहामधल्या आणि या धुळे जिल्ह्यामधल्या संविधान प्रेमी, पुरोगामी प्रेमी आणि फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंना मानणाऱ्या या सर्व समाज घटकांना माझी विनंती आहे की हे जे संविधान मंदिर त्यांनी आणलेलं आहे, आपण तालुक्याच्या लेवलवर, गाव लेवलवर, जिल्हा लेवलवर आणि राज्य लेवलवरती हे संविधान मंदिर समजून घ्या. हा भाजपाचा छुपा अजेंडा आहे. त्यांना राज्य घटना बदलायची होती, परंतु जाणकार आणि हुशार मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे.